गरुड पुराणात पितृपक्षाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. pitrupaksh दरवर्षी साधारण 15 दिवसांचा असतो. या काळात पितरांचे श्राद्ध आणि तर्पण करण्याची परंपरा आहे. श्राद्ध पक्षाला आता सुरुवात झाली आहे आणि हा काळ 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. यावेळी लोक ब्राह्मणांना अन्न आणि दान देऊन त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद घेत असतात. पित्र म्हणजे आपले पूर्वज. पित्रांचे आशीर्वाद केवळ आपल्या जीवनातील संकटच दूर करत नाहीत, तर आपल्याला आध्यात्मिक आणि भौतिक प्रगतीसाठी आवश्यक शक्ती प्रदान करत असतात. मात्र कधीकधी त्यांच्या आत्म्याला शांती मिळालेली नसते, त्याचे परिणाम आपल्यावर होत असतात आणि आपल्या जीवनात अडथळे निर्माण होतात. परंतु आपण जर पितृसूक्ताचे नियमित पठण केलं तर आपण पितरांचे ऋण उतरवू शकतो. त्यामुळे त्यांची कृपा सतत आपल्या कुटुंबावर राहते. या वैदिक मंत्राच्या माध्यमातून आपण आपल्या पितरांचे स्मरण करतो, त्यांची स्तुती करतो आणि त्यांचे आशीर्वाद मिळवत असतो. याच्या माध्यमातून पित्र आपल्या जीवनातील अडचणी दूर करून आपल्याला शांती आणि समृद्धीचा मार्ग दाखवतात आणि याचसाठी पितृसूक्तम मंत्राचे पठण महत्त्वाचे आहे. शास्त्रानुसार संध्याकाळी तेलाचा दिवा लावून पितृसूक्तम पठण केले जाते. याचे पठण तुम्ही पितृपक्षाच्या पहिल्या दिवसापासून सुरू करू शकता. श्राद्ध पक्षाव्यतिरिक्त हे अमावस्या आणि पौर्णिमेला केले जाते. त्यांचे पठण केल्याने पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. तसेच पितरांच्या आशीर्वादामुळे घरात सुखशांती नांदते. आपण हे मंत्र आणि त्याचा अर्थ जाणून घेऊया. उदिताम अवरोत्परास उन्मध्यमाः पितरः सौम्यासः असुमय इयोर अवृका वृत्तन्यासे नो वंतु पितरो हवेषु. या श्लोकाचा अर्थ असा आहे की जे पित्र आपल्यापेक्षा वरच्या, खालच्या आणि मध्यम स्तरांवर राहतात ते सोमरसाने संतुष्ट झालेले आहेत. ज्यांनी आपल्या जीवनाचा त्याग केला असे सत्य जाणणारे पित्र आमच्या हवनामध्ये आम्हाला संरक्षण देवोत. अंगिरसो नः पितरो नवग्वा अथर्वणो भृगवः सौम्यासः तेषां वयं सुमतो यज्ञियानाम अपि भद्रे सौमनसे स्याम. हा श्लोक असं सांगतो की अंगिरस, नवग्व, अथर्वण, भृगु ऋषी हे आमचे पित्र आहेत. ते सोमरसाने तृप्त झालेले आहेत. त्यांच्या कृपेने आम्ही यज्ञ करण्यायोग्य बनू. तसेच आम्ही त्यांच्या सौम्यता आणि आशीर्वादांनी सतत शुभ असू. येनः पूर्वे पितरः सौम्यासो नुहिरे सोमपिथं वसिष्ठाः तेभिर्यमः सरराणो हविष्य उशन्न उषब्धिः प्रतिकामव अत्तु. याचा अर्थ आमचे पूर्वज ज्यांनी सोमरस प्राशन केले आणि यज्ञ केले, वसिष्ठ ऋषींच्या नेतृत्वाखाली ते सोमपीठात सहभागी झाले. यम त्यांच्यासह हव्य स्वीकारो आणि त्यांचा आमच्यावर आशीर्वाद असो. त्वं सोम प्रचिकितो मनीषा त्वं रजिष्ठम अनुनेषि पंथाम तव प्रणिती पितरो न देवेषु रत्नम अभजत्न धीराः.
हा श्लोक असं सांगतो की हे सोम, तू बुद्धिमान आहेस आणि तू आम्हाला योग्य मार्ग दाखवतोस. तुझ्या नेतृत्वाखाली पित्रांनी देवांमध्ये उत्तम संपत्ती प्राप्त केली आहे. त्वया हि नः पितरः सोमपूर्वे कर्माणि चक्रुः पवमानधिराः वन्वन अवातः परिधीन रपोर्णु वीरेभिः अश्वैः मघवा भवानः. याचा अर्थ असा आहे की हे सोम, तुझ्या कृपेने आमचे पित्र, आमचे पूर्वज यज्ञ आणि इतर कार्ये उत्तम प्रकारे करतात. त्यांनी वायू आणि पाण्याच्या अडथळ्यांवर विजय मिळवला आणि वीर, घोडे आणि समृद्धीचे आशीर्वाद दिला आहे. त्वं सोम पितृभिः संविदानोनुद्यावा पृथिवी आततन्थ तस्मै त इंदो हविषा विधेम वयं स्याम पतयो रयिणाम. या श्लोकाचा अर्थ असा आहे की हे सोम, तू पित्रांसह एकत्र राहून द्यावा आणि पृथ्वी यांच्यामध्ये विस्तारित आहेस. म्हणून हे सोम, आम्ही तुझी उपासना करतो आणि आम्ही सर्व संपत्तीचे स्वामी होऊ. बहिर्षदः पितरः उत्तवार्गिमावो हव्याचक्रुमा जुषध्वम. म्हणजे जे पित्र यज्ञात सहभागी होतात त्यांनी आमच्या या हव्याला स्वीकारावे आणि आम्हाला आशीर्वाद द्यावा. पितृसुक्तम हे ऋग्वेदातील एक पवित्र स्तोत्र आहे, जे पित्रांच्या स्तुतीसाठी आणि त्यांच्या आशीर्वादासाठी पठण केले जाते. हे सूक्त आपल्याला आपल्या पित्रांचे स्मरण करून त्यांची कृपा प्राप्त करण्यास मार्गदर्शन करते. त्यामुळे आपण याचे नियमित पठण करायला हवे. या स्तोत्रासोबतच पितृदोष दूर करण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक मंत्र दिलेले आहेत, जसं की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पितृदोष दूर करण्यासाठी तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. ओम श्रीं सर्व पितृदोष निवारण कलेशम हे सुख शांतीं देही चरण स्वाहा हा देखील आणखीन एक मंत्र सांगितलेला आहे. या स्तोत्राबाबत आणि मंत्रांबाबत तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही आम्हाला खाली कमेंट करून विचारू शकता आणि अशाच माहितीसाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.